Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
तुमची आमची एकच चळवळ.
छगन भुजबळ, छगन भुजबळ.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तुमची आमची एकच चळवळ.
छगन भुजबळ, छगन भुजबळ.
तुमची आमची एकच चळवळ.
छगन भुजबळ, छगन भुजबळ.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तुमची आमची एकच चळवळ.
छगन भुजबळ, छगन भुजबळ.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने येत्या 22 मार्च 2025 शनिवार सायंकाळी 5 वाजता मानराज पार्क येथे एल्गार महामेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सदर मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भुजबळ साहेब हे उपस्थित राहणार आहेत आणि सदरहू मेळावा हा प्रामुख्याने OBC समाजाचं अडचणीत आलेलं आरक्षण व OBC समाजाची अडकलेली जनगणना ह्या दोन मुद्द्यांना प्रमुख घेऊन सदरचा महामेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. या महामेळाव्याला जळगाव जिल्ह्यातून असंख्य 12 बलुतेदार, भटकेमुक्त समाज आणि OBC समाज आणि बौद्ध समाज मोठ्या संख्येने या महामेळाव्याला सहभागी होणार आहे. मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व OBC बांधवांना, बहुजन बांधवांना विनंती करतो, या मेळाव्याला लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहावं.
या प्रमुख मेळाव्यात काय मागण्या असतील बुवा?
मागण्या प्रमुख म्हणजे 1931पासून OBC समाजाची जनगणना होत नाही आहे आणि ती जनगणना झाली पाहिजे. आज आपण बघत असाल तर कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये ज्या काय बाबी प्रलंबित आहेत त्याला मुख्य कारण ही OBCची जातनिहाय जनगणना ही मुख्य आहे. म्हणून आमची मागणी आहे महामेळाव्याच्या माध्यमातून की OBCची जनगणना झाली पाहिजे, जेणेकरून न्यायालयामध्ये प्रलंबित असलेली जी प्रकरणं ती लवकरात लवकर निर्णयापर्यंत पोहोचतील.
तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये एक मुद्दा हे ठिकाणी आहे की भुजबळ साहेबांना OBC असल्यामुळे त्यांना मंत्रिपद डावलावं लागलं. हा याचा म्हणजे काय सांगायचं तुम्हाला?
नाही, असं आहे, जेव्हा एखाद्या समाजाची लढाई एखादा नेता लढतो, त्या नेत्याला त्या सामाजिक लढाईची किंमत चुकवावी लागते आणि भुजबळ साहेबांनी ती वारंवार चुकवलेली आहे.
आज आपण बघितलं असेल की जेव्हा बीडमध्ये बीड जळत होतं तेव्हा भुजबळ साहेबांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन नंतर OBCना धीर देण्यासाठी मैदानात ते उतरले. सामाजिक चळवळीमध्ये काम करताना किंमत मोजावी लागते.
सो अशी देखील चर्चा आहे की भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही, कुठेतरी मग हा सरकारवर दबाव करण्यासाठी मेळावा घेतला जात होता, असे देखील विरोधकांकडून आरोप केला जात होता.
मी विरोधकांना आरोप करू द्या. हे बघा, जेव्हा भुजबळ साहेब मंत्रिपदावरती होते तेव्हाच भुजबळ साहेबांनी राजीनामा अजितदादांकडे दिला होता आणि OBC समाजासाठी रस्त्यावरती उतरले होते. त्यामुळे भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळालं काय न मिळाले काय, त्यामुळे सामाजिक त्यांची जी चळवळ आहे, सामाजिक जो लढा आहे, त्या लढ्याचा मंत्रिपदाचा तसा अर्थार्थी काही संबंध नाही.
तर तो काळ वेगळा होता, पण आता तर सत्तेमध्ये असल्यानंतर देखील एवढे सिनियर असल्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं नाही आहे.
नाही, आता ज्यांनी मंत्रिपद दिलं नाही त्यांनी त्या बाबींचा विचार करावा. भुजबळ साहेब तर आपलं काम करताय समाजासाठीचं सातत्याने.